मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र. ना. वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. आर्तता असेल तर श्री महाराज अजूनही मार्गदर्शन करतात. एक साधक मित्र मला म्हणाले, अण्णा तुम्ही भाग्यवान, तुम्हाला संसारात किंवा परमार्थात काही अडचण आली तर तुम्ही श्री महाराजांना म्हणजे पेटीवरच्या श्री वाणीमय महाराजांना प्रत्यक्ष प्रश्न विचारू शकत होतात आणि जे मार्गदर्शन मिळायचं ते खात्रीचं असायचं. आता आम्ही काय करायचं? आम्हाला असं खात्रीचं स्थान कुठे मिळेल? त्याचा हा प्रश्न खरोखरच महत्त्वाचा होता. तुम्ही त्याला उलटसुलट दुसरे काही उपाय सुचवू शकाल, पण त्यांनी साधक भक्तांचं समाधान होणं शक्य नाही. पाण्याची तहान कोकाकोलाने कशी जाणार? मी हा प्रश्न एका वरिष्ठ भक्ताकडे पाठवला होता, पण त्यांनी माझ्या अपेक्षेप्रमाणेच तो प्रश्न ऑप्शनमध्ये टाकला, म्हणजे याचं उत्तर त्यांनी पाठवलं नाही. श्री महाराजांकडून प्रत्यक्ष मार्गदर्शन होणं अत्यंत खात्रीचं असायचं हे खरंय. मला वाटतं जर खरी अर्थता असेल तर श्री महाराज मार्गदर्शन करण्याची काहीतरी व्यवस्था नक्कीच करत असावेत. अशा दोन गोष्टी मला माहिती आहेत, त्या सांगतो. एक म्हणजे श्री चंद्रशेखर शानबाग, विजया बँकेचे मॅनेजर, हे बंगलोरहून बदलून अहमदाबादला आले. हे श्री महाराजांचे भक्त. इथे आल्यावर त्यांना श्री महाराजांचे कोणीतरी भक्त भेटावेत अशी विलक्षण ओढ लागली. एवढ्या मोठ्या शहरात श्रींचा भक्त कुठे आणि कसा भेटणार हेच त्यांना समजेना. पण मनातली इच्छा तीव्र होती. 4-5 महिन्यानंतर त्यांच्या स्वप्नात श्री महाराज आले आणि त्यांना म्हणाले, तू वर्टीकरांकडे जा. उठल्यावर त्यांच्या लक्षात वर्टीकर हे नाव राहिलं, पण एवढ्या मोठ्या शहरात वर्टीकर शोधणार कुठे? श्री महाराजांनी त्यांचा हाही प्रश्न सोडवला. 7-8 दिवसानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे एक ऑफिसर श्री देरेकर विजया बँकेत इन्स्पेक्शनसाठी गेले होते. श्री शानबागना वाटलं हे गृहस्थ मराठी आहेत, त्यांना कदाचित वर्टीकर माहीत असतील, म्हणून त्यांनी श्री देरेकरांना विचारलं. तेव्हा श्री देरेकर म्हणाले, मला वर्टीकर माहीत आहेत, आम्ही त्यांच्याकडे दर गुरुवारी जपाला जातो. श्री शानबागना आनंद वाटला आणि पुढच्याच गुरुवारी ते आमच्याकडे आले. त्यांनीच ही सगळी हकीकत सांगितली. दुसरी गोष्ट, कैलासवासी श्री बाळासाहेब केतकर पुणे यांची आहे. ते परमपूज्य श्री तात्यासाहेबांचे पुतणे आणि उत्तम श्रीभक्त होते. त्यांना ब्लड कॅन्सर झाला तेव्हा डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती, पण त्यातून वाचणं जवळजवळ अशक्यच होतं. शेवटी डॉक्टरांनी आशा सोडली आणि जी स्थिती आहे त्याची स्पष्ट कल्पना पण दिली. डॉक्टर म्हणाले, आता एक शेवटचा उपाय आहे, काही विशिष्ट रेडिएशन ट्रीटमेंट आहे, पण त्यात रिस्क आहे, करावे की नाही हे तुम्ही ठरवायचं. श्री बाळासाहेबांना फार बिकट प्रश्न पडला. आता काय करावं हे कळेना. श्री महाराज वाणीरूपाने असते तर पेटीवर प्रश्न विचारून ठरवता आलं असतं, पण श्रींचा वाणीरूप अवतार संपला होता. आता कोणाला विचारावं? रात्री झोपण्यापूर्वी त्यांनी श्री तात्यासाहेबांच्या फोटोला मनोभावे नमस्कार केला आणि अत्यंत कळकळीने प्रार्थना केली की तुम्ही मी काय करावं ते सांगावं, आता मला दुसरं कोण आहे? दुसऱ्या दिवशीच सकाळी श्री माधवनाथ, स्वामी माधवनाथ पूर्वाश्रमीचे बहुतेक श्री वाकडे आणि त्यांच्या पत्नी श्री बाळासाहेबांना भेटायला आले. तसे ते अधूनमधून येत होते. श्री बाळासाहेबांनी त्यांना झोपूनच नमस्कार केला. तेव्हा श्री स्वामी माधवनाथ म्हणाले, श्री तात्यासाहेबांनी मला तुला सांगायला एक निरोप दिलाय. बाळासाहेबांना आश्चर्य वाटलं. ते स्वामींना नमस्कार करायला उठू लागले तेव्हा स्वामींनी त्यांना तसं न करण्यास आणि आपले दोन्ही हात पुढे करून त्यावर डोकं ठेवण्यास सांगितलं. त्यांना श्री स्वामींच्या हाताला श्री गोंदवल्याच्या अत्तराचा वास आला. त्यांचं मन भरून आलं, डोळ्यात अश्रू आले. स्वामी म्हणाले, तात्यासाहेबांनी सांगितलंय देह डॉक्टरकडे द्यावा आणि मन भगवंताकडे ठेवावं. बाळासाहेबांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्यांचं समाधान झालं. त्यांनी डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू केली. त्यांना पुष्कळ बरं वाटलं. ते मध्ये गोंदवल्यासही जाऊन आले. लोकांना आश्चर्य वाटलं. पुढे ते 4-5 वर्ष तरी जगले. ही गोष्ट मला श्री बाळासाहेबांनीच सांगितली आहे. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. काही दिवसानंतर योगायोगाने मी श्री स्वामी माधवनाथ यांना भेटलो. ते स्वामी स्वरूपानंदांचे भक्त. मी पूर्वी कधीही त्यांना भेटलो नव्हतो, पण त्यांचं नाव ऐकून होतो. तेव्हा मी बाळासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टीविषयी त्यांना सांगितलं आणि हे कसं झालं म्हणून त्यांना विचारलं. तेव्हा ते म्हणाले की त्या रात्री, म्हणजे बाळासाहेबांनी प्रार्थना केली होती ना महाराजांची, त्या रात्री त्यांच्या स्वप्नात श्री तात्यासाहेब आले होते. त्यांनी स्वामींना नारळ दिला आणि वर लिहिलेला निरोप बाळासाहेबांना सांगण्यास सुचवलं. वरील उदाहरणांवरून असं वाटतं की आर्तता असेल तर श्री महाराज अजूनही मार्गदर्शन केल्याशिवाय राहत नाहीत. श्रीराम.
आनंद व भगवंत. आनंदाचंच दुसरं नाव भगवंत आहे. प्रत्येकाला आनंद हवा आहे म्हणजेच प्रत्येकाला भगवंत हवा आहे. श्रीराम. परमपूज्य ती तात्यासाहेब केतकर यांचं खरं स्वरूप. श्री गोंदवलेकर महाराजांच्या संप्रदायातील भक्तांना तात्यासाहेब केतकर हे पेटीवर बसल्यावर श्री महाराज त्यांच्या मुखाने बोलत हे माहीत आहेच आणि याविषयी कुणालाही शंका नव्हती. पण मग प्रश्न असा पडायचा की तात्यासाहेब पेटीवर बसत तेव्हा ते श्री महाराज होत किंवा श्री महाराजमय होत आणि इतर वेळी ते श्री महाराज किंवा श्री महाराजमय नसत का? पुष्कळ श्रीभक्तांच्या मनात याविषयी थोडा गोंधळ होता. काही वरिष्ठ श्रीभक्तांशी चर्चा करताना हा विषय निघाला तेव्हा मी त्यांना माझा विचार सांगितला. मी म्हटलं, आमच्या शेजारी एक डॉक्टर राहतात. ते दवाखान्यात जातात तेव्हा डॉक्टरी करतात, म्हणजे मेडिकल प्रॅक्टिस करतात. घरी ते प्रॅक्टिस करत नाहीत, पण म्हणून घरी ते डॉक्टर नसतात असं होत नाही. तसंच तात्यासाहेबांचं असायला पाहिजे. पेटीवरती बसले नाही तरी ते श्री महाराजमयच होते असं मला वाटतं. पण तात्यासाहेबांना आपणास कोणीही श्री महाराज म्हटलेलं आवडत नसे आणि म्हणूनच तात्यासाहेबांच्या सोयीसाठीच महाराजांनी ही पेटीची योजना केली असावी. तात्यासाहेब महाराजांशी पूर्ण एकरूप झाले होते यात शंका नाही. श्रीराम. परमपूज्य तात्यासाहेब केतकर यांच्या चरित्राविषयी. परमपूज्य बाबासाहेब बेलकरे. परमपूज्य ती बाबा बेलसरेंनी श्री गोंदवलेकर महाराजांचं विस्तृत आणि उत्तम चरित्र लिहिलं आहे यात शंकाच नाही. बाबांनी अध्यात्मावरही बरंच लिखाण केलं आहे. बाबांना तात्यासाहेबांचा सर्वात जास्त सहवास मिळाला होता, तेव्हा त्यांनी तात्यासाहेबांचं चरित्र लिहिलं असतं तर उत्तम झालं असतं असं वाटतं. पण तसं झालं नाही. असं का? याला काय कारण असावं? मला वाटतं श्री महाराज हे भगवंताचं सगुण आणि साकार स्वरूप होते आणि तात्यासाहेब हे भगवंताचं म्हणजेच श्री महाराजांचं निर्गुण निराकार स्वरूप होते. सगुण साकार स्वरूपाविषयी लिहिणं जितकं सोपं तितकंच निर्गुण निराकार रूपाविषयी लिहिणं कठीण असलं पाहिजे. परमपूज्य बाबांनी हे ओळखलं असावं. तात्यासाहेब संत असून त्यांनी संतपणा किती चातुर्याने लपवला हे पाहिलं की खरोखरच आश्चर्य वाटतं. नवीन साधकांना त्यांची योग्य माहिती देणं आवश्यक आहे असं मला वाटतं. श्रीराम. देह मनाची अदलाबदल. आपण बहुतेक सगळेजण देहाने साधना करतो आणि मनाने संसार करतो. म्हणजे देहाने देवपूजा जप वगैरे करतो, पण मनात संसारच भरलेला असतो. ज्याला परमार्थ हवा असेल त्यांनी हे उलट करायला पाहिजे, म्हणजे देहाने संसार करावा आणि मनाने साधना करावी. परमार्थ हा मनाचा आहे, देहाचा नाही. म्हणूनच सर्व संतांनी मानसपूजेवर विशेष भर दिलेला आहे असं वाटतं. श्रीराम.
आर्तता. डोळ्यात पाणी आल्याशिवाय संसार होत नाही आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय भगवंतही मिळणार नाही. श्रीराम. श्रींची कृपा. श्री सद्गुरूंच्या अस्तित्वाची जीवनात जाणीव होणं ही त्यांची मोठी कृपा आहे. श्रीराम. प्रपंच व परमार्थाची सांगड. एका साधूकडे एक मुमुक्षू आला आणि म्हणाला, मला ब्रह्मज्ञानाविषयी काही सांगा. तेव्हा साधू म्हणाला, तुम्ही अगोदर संडासाबाहेर या. कितीही मोठा व छान बंगला काय किंवा राजवाडा काय बांधला तरी त्यात संडास असायलाच हवा आणि तो कितीही छान असला तरी त्यात जरुरीपुरतंच राहिलं पाहिजे. तसंच जीवनात प्रपंच आवश्यकच आहे, पण त्यात जरुरीपुरतं राहिलं पाहिजे. आपण त्यात जरुरीपेक्षा अधिक राहतो आणि रमतो, इथे चुकतं. श्रीराम. भोळेपणा. परमार्थात भोळेपणा हा सद्गुण आहे, तर प्रपंचात म्हणजे व्यवहारात तो दुर्गुण आहे. श्रीराम. ज्याला नुसतं पास व्हायचं असेल तो फक्त गाईडच वाचतो. वर लिहिल्याप्रमाणे आपल्याला नुसतं पास होऊन वरच्या वर्गात जायचंय. नुसतं पास होणारा विद्यार्थी फक्त गाईडच वाचतो, तो पुस्तकाच्या वाट्याला जात नाही. आपल्यासाठी श्री महाराजांची प्रवचनं हे गाईड आहे आणि श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध वगैरे पुस्तकं म्हणजे टेक्स्टबुक्स आहेत. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.